काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाच. पंढरपूर येथील शिवसेनेच्या बैठकीत गोंधळ, पक्षनिरीक्षकांसमोरच पदाधिकारी भिडले. सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांमधील गटबाजी समोर. काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ जिल्ह्यातील अकरा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे दिले होते. याची दखल घेऊन पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी शिवसेनेचे पक्षनिरीक्षक संजय कदम यांच्या उपस्थितीत सोमवारी पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह इथं जिल्हा आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार जयवंतराव जगताप, माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कोकाटे, सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे उपस्थित होते. यावेळी निरीक्षकासमोर शिवसेनेचे पदाधिकारी एकमेकांविरोधात भिडल्यानं गोंधळ उडाला होता. काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यामुळे पुन्हा एकदा पक्षातील गटबाजी समोर आली आहे. याबाबत पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी काय निर्णय घेणार याकडे शिवसैनिकांचं लक्ष लागलंय. तसेच सोलापूर इथं पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देणारे शिवसेनेचे नेते दिलीप कोल्हे आक्रमक भूमिका घेऊन पक्ष निरीक्षकांकडे गटबाजीची तक्रार केली. तर पाहूया काय म्हणाले ते.
मागील दोन दिवसापूर्वी तुम्ही सोलापूर शहरात पत्रकार परिषद घेऊन अ, राजीनामा दिला होता. आज पुन्हा पंढरपूर शहरात समन्वयकाची बैठक होते, काय सांगू शकाल?
आम्ही
बुमवर
काल आणि परवा दोन दिवसामध्ये <clears throat> एकतीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे, त्या महाराष्ट्रा म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून ते कॉमन मॅन म्हणून ओळखायला लागले. त्यांनी भरभरून निधी दिले काही लोकांना, परंतु इथं त्याचा काही उपयोग झाला नाही. ज्याला अधिकार नाहीत अशा लोकांनी ढवळाढवळ करून सोलापूर शहराच्या राजकारणामध्ये फार मोठी शिवसेनेची वाताहत लावलेली आहे. आता सन्माननीय आज या ठिकाणी निरीक्षक आमचे कदम साहेब आलेत, त्यांच्यासुद्धा कामाचा अनुभव बघता आजच्या मीटिंगमध्ये ज्या काही गोष्टी विस्तारानं विचारत होते मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हे चाललेला वर जाऊन फसवेगिरीचा प्रकार बंद व्हावा तरच शिवसेना आमच्या सोलापूर शहरामध्ये महानगरपालिका आम्ही काहीतरी रिझल्ट देऊ शकू. अशा अवस्थेमध्ये वेळेवरच निरीक्षक या पंढरपूर शहरात आले, त्यांनी मिटिंग घेतली. प्रत्येक बार्शी असेल, माढा असेल, सोलापूर शहर असेल, अशा पद्धतीनं एक नेता म्हणून आमच्या त्यांना की त्यांना कायम महानगरपालिका आणि जिल्ह्यामध्ये त्यांना ठेवावं, कारण त्यांचा अनुभव, त्यांची संघटना कौशल काम हे निश्चित ह्या सर्वांना तारीफ.
आता मीटिंग दरम्यान तुम्ही देखील आत होता, काही लोक उ- उठून तुम्हाला विरोध करत होते, बाचाबाची झाली, काय वाटतं?
कोण नाही, ज्यांनी विरोध केला मला त्या पार्श्वभूमीवर मी जात नाही त्याच्या, पण मी बोलत असताना माझं नाव घेऊन बोलला, त्यामुळे मला बोलणं भाग पडलं.
मग आता तुम्ही राजीनामा दिले होते, मग काय
आम्ही राजीनामे पदाचे दिलेत, पक्षाचे राजीनामे दिलेले नाहीत.
जा म्हणजे राजीनामा जरी दिले तर मी शिवसैनिक म्हणून कार्यरत राहणार, शिवसैनिक म्हणून कार्यरत राहणार.
हम्म हो, त्या पद्धतीची स्टेटमेंट आहे आमची.
मग आता अ, तुमचं जर समाधान झालं नाही समन्वयकाकडून तर भूमिका काय राहणार आहे?
नाही नाही, आम्ही सगळ्यांना सांगितले की बाबा आपण आता साहेबांनी इथं त्यांचे निरीक्षक म्हणून कदम साहेबांना पाठवलं आहे, ते सगळा अहवाल वर देतील. आणि आम्ही सुद्धा सांगितले की सर्व कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला आहे, चार दिवसांनी बैठक घेऊन आपण पुढील निर्णय कोणत्या पद्धतीने घ्यायचा हा आपण निर्णय घेणार आहोत.
शिवाजी सावंत सर पुन्हा एकदा अलिप्त दिसत आहेत. सावंत सर पुन्हा अलिप्त दिसत आहेत.
सावंत सर. हे बघा, वरच्या श्रेष्ठींनी सन्माननीय शिवाजी सावंत सरांना जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख म्हणून नेम नेमलेला आहे आणि त्यांच्या गावामध्ये कोणतरी जायचं आणि तिथं पदाधिकारी निवडायचे, ही कुठली पद्धत आहे? आम्ही गेलो ना मुंबईला, शिवाजी सावंतांना पदमुक्त केलं का सांगा. पदमुक्त केलं असेल तर आम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली काम करायचं ते सांगा. नाही म्हणले आम्ही शिवाजी सरांना काढलेलं ना, कोण म्हणतंय? मग साहेब हे काय चाललंय म्हणलं, ह्यांनी उठायचं त्याच्यात जाऊन मिटिंगा घ्यायच्या.
नक्की ढवळाढवळ कोण करतंय? कोण करतंय ढवळाढवळ?
साठे हा काही त्याच्या संबंध तो लोकसभेचा प्रमुख असेल.
साठे.
आणि सगळ्या खोट्या माहिती, संघटना लय मजबूत आहे, संघटना अशी आहे, ही सगळे फसवेगिरीची भाषा बंद झाली पाहिजे आणि संघटना बांधणीचं काम ह्या निरीक्षकांच्या हस्ते झालं पाहिजे.
त्यासाठी तुम्ही आता काय मागणी?
हो, आमचं म्हणणं मांडणार आहे ना. मग त्याचा पक्ष, आमचं काय म्हणणं आहे, त्याला काढा शिवाजी सावंत साहेबांना, साठेला अजून प्रमोशन द्या, पण सांगा यांना प्रमोशन दिलं याच्या हाताखाली काम करा म्हणून, ती तयारी आहे आमची. पण फसवाफसवी करणं, कुणाला तर आणणं, कुणाला तर पदं देत आहेत, ही पद्धत चुकीची पक्षाच्या दृष्टीनं आहे. त्यामुळे पक्षाची वाताहत झाली.
तुमची भेट झाली का निरीक्षकाशी? बोलणं झालं?
बोलले ना, मला वेळ देतो म्हणले.